आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, गज अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान दैष्ठित, न्यायालंकार मंडित, शास्त्राशास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिव छत्रपती महाराज की जय. राजा शिव छत्रपती महाराज की जय. Vande Mataram. My name is Samriddhi Shivaji Suryavanshi. I am from sixth class. Today I am here to deliver speech on nineteenth February. सर्वप्रथम शिवजयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. रयतेचा राजा छत्रपती शिवछत्रपती यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. प्रतिपचंद्र लेखे व वर्धी विष्णू वंदिता शासनो शिवसे मुद्रा भद्राय राजते. या राजमुद्रेचा अर्थ असा की प्रतिपदेच्या चंद्रकोरेप्रमाणे वाढत जाणारी, विश्वाने वंदिलेली शाहपुत्र शिवाची ही राजमुद्रा लोककल्याणासाठी शोभत आहे. मुद्रा त्या छत्रपती शिवरायाला तर रयतेच्या राजाला, मुजरा त्या छत्रपती शिवरायाला तर रयतेच्या राजाला. ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही. ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही. जो अथांग आहे, ज्याचे छत्र म्हणजे आभाळाचा सन्मान, ज्याचे छत्र म्हणजे आभाळाचा सन्मान, मराठी मनाचा धगधगता अभिमान, उगवता शिवरायाची शान, मराठी मनाचा धगधगता अभिमान. काळीज आहे सह्याद्री त्याला शंभूचा अभिमान, काळीज आहे सह्याद्री त्याला शंभूचा अभिमान. महाराष्ट्राच्या देवघरात त्याचे पहिले स्थान, त्याचे पहिले स्थान. अवघ्या मुठभर मावळ्यांना घेऊन आभाळभर शौर्य गाजवणारे असे छत्रपती शिवाजी महाराज. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजामाता व वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. माता जिजाऊंनी शिवबावर उत्तम संस्कार केले. शिवबांचे व्यक्तिमत्व आदर्श घडवले. माता जिजाऊंचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या पंधराव्या वर्षी स्वराज्य स्थापनेची रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेतली व ती पुढे सत्यात उतरवली. त्यांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले आणि बळकट इच्छाशक्तीच्या जोरावर अनेक किल्ले जिंकले. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील आजही अनेक प्रसंग आज आजही आपल्या अंगावर शहारे आणतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रजेच्या कल्याणासाठी आपले संपूर्ण आयुष्य वाहिले. शेतकऱ्याच्या गवताच्या काडीलाही धक्का लागू नये म्हणून ते झटले. त्यांनी रयतेच्या अत्याचार व अन्याय अन्याय करणाऱ्याचा चोख बंदोबस्त केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक धर्मांना समान न्याय दिला. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्त्रियांचा आदर केला. त्यांनी कर्तव्य भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ मानले. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे कर्तव्य आणि विचार हे शब्दात मांडणे अशक्य आहे. म्हणून मला म्हणावेसे वाटते की शब्दही पडतील अपुरे अशी शिवरायांची कीर्ती, शब्दही पडतील अपुरे अशी शिवरायांची कीर्ती, राजा शोभून दिसे जगती असा तो शिवछत्रपती, असा तो शिवछत्रपती. राजे असंख्य झाले आजवर या जगती, राजे असंख्य झाले आजवर या जगती, पण शिवबा समान मात्र कुणी न झाला, पण शिवबा समान मात्र कुणी न झाला.
गर्व ज्याचा महारा गर्व ज्याचा असे या महाराष्ट्राला, गर्व ज्याचा असे या महाराष्ट्राला, असा एकीच तो राजा शिवछत्रपती श्री शिवछत्रपती. धन्यवाद.